हाय, हॅलो, नमस्कार. Dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे एक फूल गुलाबाचं. राकेश शिंदेंनी ही कविता खूप छान पद्धतीने मांडलेली आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करू. एक फूल गुलाबाचं आठवणीत माझ्या लपलेलं. एक फूल गुलाबाचं आठवणीत माझ्या लपलेलं, आठवणींना साठवून तुझ्या पुस्तकात मी ते जपलेलं. सुकून गेलेलं ते पान आठवणींनी तुझ्या ते भरलेलं. सुकून गेलेलं ते पान आठवणींनी तुझ्या ते भरलेलं. दरवळतो सुगंध गुलाबाचा पुस्तकातून मनात ते रुतलेलं. गुलाबाच्या पाकळी पाकळीत आठवण तुझीच दडलेली. गुलाबाच्या पाकळी पाकळीत आठवण तुझीच दडलेली. तुझ्या आठवणींसाठी प्रत्येक पाकळी मी जपलेली. वही जुनी झाली आता, वही जुनी झाली आता, तरी गुलाब त्यातच पडलेलं. दिवसामागून दिवस गेले तरी आठवणीत फूल तसंच फुललेलं. आठवणीत फूल तसंच फुललेलं. आठवणींचं कुंपण झालं मन, आठवणींचं कुंपण झालं मन, त्यात एक फूल तुझ्या प्रीतीचं. रोज तुझी आठवण करून देतो एक फूल गुलाबाचं. रोज तुझी आठवण करून देतो एक फूल गुलाबाचं. आपल्याही आयुष्यात आपल्या प्रिय व्यक्तीनं आपल्यासाठी दिलेलं गुलाब आपण जपून ठेवतो. ही कविता आपल्या त्या आठवणींना उजाळा देणार आहे. ही कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच dream life poem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.